ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
काँग्रेससह दोन्ही राष्ट्रवादीची 67 जागांवरती धावलंय आता समझोता इंजिन. तब्बल 11 जागांवर आमने सामने. नव्या आघाडीची अधिकृत घोषणा नाही, परंतु सगळंच कसलं कसं सेटलमेंटचं राजकारण घडतंय सांगली महानगरपालिका निवडणुकीत. महापालिका निवडणुकीत आघाडी संदर्भात सलग 3 दिवस मॅरेथॉन बैठका झाल्यानंतर काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादीचा अलिखित असा समझोता झाला. काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची अधिकृत आघाडी झाली असून ते अनुक्रमे 34 आणि 22 जागांवर लढतील. या आघाडीनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 22 जागा सोडल्या आहेत. 3 प्रभागातील 11 जागांवर आघाडी आणि राष्ट्रवादी आमने सामने लढणार आहे. काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादीच्या आघाडीबाबत गेल्या 3 दिवसापासून बैठकांचे फेर सुरू होते. आमदार जयंत पाटील, विश्वजीत कदम, खासदार विशाल पाटील यांच्यासोबत बैठकांना राष्ट्रवादी अजित पवारांचे मंत्री मकरंद पाटील, माजी खासदार संजय पाटील, आमदार इद्रिस नायकवडी यांनी चर्चा केली. या मांडणीत संजय बजाज, शेखर माने, राजेश नाईक, पद्माकर जगदाळे सर, किशोर जामनार, मैनुद्दीन बागवान या मंडळींनी सहभाग घेतला. सर्व ठिकाणी कव्हर देऊन खेळावे, कुठेही हात घड्याळ आणि तुतारी आमने सामने येऊ नये याची दक्षता घेण्यात आली आहे. मात्र 3 प्रभागांमध्ये मात्र वाद होता. तेथे तीनही पक्षाकडून रेटा लावण्यात आला होता. त्यातून बड्या नेत्यांमध्ये वाद झाला. काही जागांबाबत वाद टोकाला गेला. अगदी आघाडी मोडण्यापर्यंतची भाषा झाली. अखेर तडजोडीनं 11 जागांचा अपवाद वगळता अन्यत्र तडजोडीची अलिखित निर्णय केली. मिरजेतील प्रभाग 6, प्रभाग 20 आणि सांगलीतील प्रभाग 15 या ठिकाणी आघाडीतील उमेदवारांची अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आमने सामने लढत होईल. अन्यत्र कुठेही या पक्षाचे उमेदवार आमने सामने नसतील. काँग्रेस व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रभाग 13 मध्ये दीपाली दिलीप पाटील की हर्षदा हरिदास पाटील या जागेवर वाद असून दोन्ही उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. माघारीपर्यंत त्यातून चर्चेतून निर्णय घेतला जाईल असं सांगण्यात आलंय. भाजपमधील काही चेहरे आघाडीकडून. भाजपनं रविवारी रात्री उमेदवारी निश्चित झाल्याची अनौपचारिक घोषणा करत उमेदवारांना सूचना दिल्या. त्या याद्या समोर आल्यानंतर नाराज थेट आघाडीकडे गेले आणि त्यातील काही चेहऱ्यांना महाआघाडीकडून उमेदवारी देण्यात आली. काहींनी शिवसेना शिंदे पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. मिरजेतील आनंदा देवमाने यांनी 2 अर्ज भरले. एक काँग्रेसचा एबी फॉर्मसह तर दुसरा जनसुराज्य शक्ती पक्षाकडून अर्ज भरला. तांत्रिक मुद्द्यावर कोणता टिकतो याकडं लक्ष असेल. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची महाआघाडी झाली.
राष्ट्रवादी अजित पवार पक्षासोबत त्यांनी समझोता केला, मात्र त्यांची अधिकृत घोषणा झाली नाही. काँग्रेस आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची अधिकृत आघाडी करता येणार नाही अशी वरिष्ठ पातळीवर भूमिका असल्यानं ते टाळण्यात आलं. त्यामुळे आमची जिथे ताकद तिथे आम्ही लढत आहोत असं नेत्यांनी सारवासारव केली. दोन्ही राष्ट्रवादीच्या समझोत्याची चर्चा होत असताना आमदार जयंत पाटील यांच्याकडून माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी आणि माजी नगरसेवक विष्णू माने यांच्याबाबत काय भूमिका घेतली जाते याची उत्सुकता होती. परंतु या दोन्ही प्रमुख उमेदवारांना पॅनल ठरवण्याची मुभा देण्यात आली आणि दोन्ही ठिकाणी चारही उमेदवार घड्याळ चिन्हावर लढतील असं स्पष्ट झालं. सांगली शहरात प्रभाग 8, प्रभाग 17, प्रभाग 18 येथे राष्ट्रवादीची थेट भाजपशी लढत होईल आणि प्रभाग 15मध्ये तिरंगी लढत होईल. वंचितला पुरस्कृत करणार. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची चर्चा अद्याप सुरू होत्या. काही ठिकाणी जिथे काँग्रेस लढत नाही त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला पुरस्कृत करावं लागलं असा प्रस्ताव चर्चेत आहे. त्यावर खासदार विशाल पाटील चर्चा करत असल्याचं सांगण्यात आलं. प्रभाग 15 या ठिकाणी काँग्रेसचे 4 उमेदवार रिंगणात आहेत. तेथे राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडून सर्व जागांवर उमेदवार देण्यात आले. हात विरुद्ध घड्याळ विरुद्ध कमळ अशी तिथे लढत असेल. प्रभाग 6मध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीने 4 उमेदवार दिले असून तेथे 2 जागांवर काँग्रेसचे उमेदवार त्यांच्याशी लढतील. 2 ठिकाणी हात विरुद्ध घड्याळ विरुद्ध कमळ अशी लढत असेल. प्रभाग 20मध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 3 उमेदवार असून तेथे शरद पवारांची राष्ट्रवादी देखील 3 जागांवर लढणार आहे. तेथे तुतारी विरुद्ध घड्याळ विरुद्ध कमळ अशी लढत होणार आहे. एकूणच या संदर्भात नेमकं घडणार आहे काय? कोण अर्ज मागे घेणार आहे? कोण खिंड लढवणार आहे? कोण कुणाला पाठीमागून म्हणजे छुपा पाठिंबा देणार आहे? कोण पक्षातच कोणाला बुचकळ्यात पाडणार आहे? हे सगळं जाणून घ्या तिचा जागर न्यूज या वृत्तवाहिनीवर. मोबाईल उचला आणि सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. देश, राज्य, जिल्ह्याच्या बातम्या पहा माझ्यासोबत. नमस्कार, मी शर्वरी पवार.